शहादा प्रतिनिधी, 16 मे 2025. चोर आला, चोर आला, आदिवासींच्या जमिनी चोरणारा चोर शहाद्यात आला. या घोषणांनी शहादा शहराचा परिसर दणाणून गेला. शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांच्या शहादा येथील संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवत जोरदार निदर्शने केली. या आंदोलनात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे राज्य कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, विधिज्ञ ॲड. राहुल कुवर, गोपाल भंडारी, पंकज वळवी, अजय वळवी, योगेश गावित, सुरेश पवार, दिलीप मुसळदे यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी कार्यकर्ते सहभागी झाले होते. चंद्रकांत रघुवंशी यांना पाहताच आंदोलकांनी हातातील बॅनर आणि काळे झेंडे उंचावत घोषणाबाजी सुरू केली. यामुळे पोलिसांची एकच धावपळ उडाली. काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले असताना देखील "चोर आला" अशा घोषणा देत त्यांनी पोलीस वाहनातही आंदोलन सुरू ठेवले. रघुवंशींवर गंभीर आरोप. चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीररित्या हडप केल्याचा आरोप आदिवासी संघटनांनी केला आहे. तसेच आदिवासींसाठी राखीव असलेल्या विधानसभा मतदारसंघांना खुले करण्याचा प्रयत्न आणि आदिवासी नेत्यांना धमक्या देणे हा आदिवासी विरोधी अजेंडा असल्याचा आरोप त्यांनी केला. संघटनांनी आरोप केला की, आंदोलनात सामील झालेल्या आदिवासींना रघुवंशी समर्थक सरपंच व स्थानिक गुंडांमार्फत मारहाण व जीवे ठार मारण्याचा कट रचला जात आहे. हा आदिवासींच्या आवाजाला गुदमरविण्याचा प्रयत्न असल्याचे ते म्हणाले. जिल्हा स्तरावर तीव्र संताप. आता चंद्रकांत रघुवंशी यांचे जिथे कार्यक्रम होतील तिथे काळे झेंडे दाखवले जातील आणि आगामी निवडणुकीत त्यांना व त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांना आदिवासी गावांमध्ये प्रवेश नाकारला जाईल, असा इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे.
शहाद्यामध्ये कोण आला? चोर आला, चोर आला. कोण आला? चोर आला. पळा पळा कोण आला? चोर आला, चोर आला. पळा पळा कोण आला?
अहो, सायरन वाजून दिलेलं आवाज नाही येणार बाहेर.